जगद्गुरु पंचाचार्य महाराज की, संत शिरोमणी मन्मथ महाराज की, जगत ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की, सकल साधू संत महाराज की।
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आज नटराजी कला क्रीडा प्रतिष्ठान ओम नमः शिवाय अधिष्ठान श्रावणमास तपोअनुष्ठान आध्यात्मिक समिती पिंपरी चिंचवड यांच्या संयुक्त विद्यमाने आजचं शिवमहापुराण कथेतील हे 11वं पुष्प आहे. आणि विशेष करून आज अंगारकी चतुर्थी आहे. आत्ताच आपण 4 वाजल्यापासून इथे अंगारकी पूजन केलेलं आहे, चतुर्थी पूजन केलेलं आहे आणि आजचा दिवस वेळेमध्ये आपल्याला सर्व महाप्रसाद वगैरे घेण्यासाठी वेळेत सर्व आजचा कार्यक्रम होणार आहे. की प्रथम आज या गणेशाला वंदन करून आपण पुढील कार्यक्रम सुरू करणार आहोत. आणि जे नेहमी आपल्याला जिथे जी प्रसाद सेवा बनवतात ते किरण स्वामी आज गणेश वंदना करून आपल्याला आजच्या या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी शिवकथेमध्ये गणेशाला वंदन करणार आहे.
नमो नमो तुझा, नमो नमो तुझा श्री गणराया, बुद्धी द्यावी तुझी गुणगाया. नमो नमो तुझा श्री गणराया, बुद्धी द्यावी तुझी गुणगाया.
नमो नमो तुझ श्री गणराया, भक्ती द्यावी तुझी गुणगाया, भक्ती द्यावी तुझी गुणगाया.
अंगी भूती सेंदुराची, अंगी भूती सेंदुराची, कंठे शोभे माळ मुक्ता फळाची, कंठे शोभे माळ मुक्ता फळाची. जय घोष जय घोष बोला गणपती बाप्पा मोरया, बुद्धी द्यावी तुझी गुण गाया. नमो
नमो तुझ श्री गणराया, नमो नमो तुझ श्री गणराया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया.
उमा माहेश्वराचा असे तू बाळ, उमा माहेश्वराचा असे तू बाळ, भक्तांचा कैवारी दुष्टांचा काळ, भक्तांचा कैवारी दुष्टांचा काळ. बुद्धी असू द्यावो, बुद्धी असू द्यावो आम्हावरी कृपा, बुद्धी द्यावी तुझी गुण गाया. नमो नमो तुझ
गणराया, नमो नमो तुझ श्री गणराया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया.
प्रतिवर्षी घरोघरी पूजन चाले, प्रतिवर्षी घरोघरी पूजन चाले, जिकडे पाहावे तिकडे भक्त आनंदात डोले, जिकडे पाहावे तिकडे भक्त आनंदात डोले. जय घोष बोला, जय घोष बोला गणपती बाप्पा मोरया, बुद्धी द्यावी तुझी गुण गाया, बुद्धी द्यावी तुझी गुण गाया. नमो नमो
तुझ श्री गणराया, नमो नमो तुझ श्री गणराया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया.
विठ्ठलनाथांचे असे विनवणी, विठ्ठलनाथांचे असे विनवणी, कृपा असू द्यावी पूर्ण करी दोन्ही लेकरी, कृपा असू द्यावी पूर्ण करी दोन्ही लेकरी. काळ आदिनाथ, काळ आदिनाथ सावयवने फार, बुद्धी द्यावी तुझी गुण गाया.
ओम नमो श्री गणराया नमो नमो तुझ श्री गणराया, बुद्धी द्यावी मज गुण गाया, बुद्धी द्यावी मज गुण गाया, बुद्धी द्यावी मज गुण गाया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
म्हणून टाकायला.
पार्वती तनया यावे मज भेटी, दयाला यावे मज भेटी. गणराया पार्वती तनया यावे मज भेटी, दयाला यावे मज भेटी. दीन दयांचा तू कैवारी, दीन जनांचा तू कैवारी, असते गणराया दयाला, असते गणराया.
श्री गणराया
पार्वती तनया यावे मज भेटी, दयाला यावे मज भेटी.
न्याया
मज भेटी. कार्यारंभी नमितो तुझला, कार्यारंभी नमितो तुझला, विघ्नवरायाला दयाला, विघ्नवरायाला. श्री गणराया पार्वती तनया यावे मज भेटी, दयाला यावे मज भेटी. भक्तांचा तू ऐकोणी जावा, मूषकी बैसोनिया दयाला, मूषकी बैसोनिया.
श्री गणराया दया श्री मूर्ती दयाळा,
यावे मज भेटी.
मूर्ती दयाळा, मूर्ती दयाळा,
हेची जाणुनी नारायण सुता, हेची जाणुनी नारायण सुत, चरण तुझ्या पायी दयाला द्यावे मज भेटी. श्री गणराया पार्वती तनया द्यावे मज भेटी,
दयाळा
द्यावे मज भेटी,
दयाळा यारी मज मूर्ती दयाळा
द्यावे मज भेटी. करीती दयाळा आदि मम करुणा, देवो तव हृदयी दयाला, देवो तव हृदयी. श्री गणराया पार्वती तनया द्यावे मज भेटी,
दयाळा
द्यावे मज भेटी,
दयाळा यारी
द्यावे मज भेटी. गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. अतिशय मधुर आवाजाने त्यांनी आज गणेशाचं वंदन केलेलं आहे, गणेश गीत गायलेले आहे आणि रोज तर छान असा महाप्रसाद ते तयार करतात आणि आज गाण्यामध्ये सुद्धा ते प्रथम येऊन आज इथं प्रथम गणेशाला पूजन करून त्याला प्रसन्न करून घेतलेलं आहे. आणि नेहमीप्रमाणे आजच्या कथेला आपण प्रारंभ करताना शंभू महादेव माता पार्वती यांचं पूजन करण्यासाठी मी श्री व सौ अलका छगनप्पा गवसने या उभयताना, कारण का हेही तिथं आपलं स्वयंपाक बनवण्याचं हे कार्यरत असतात, त्या दोघंही वयोवृद्ध हे छत्रपती संभाजीनगर येथून हे सेवेसाठी इथं आलेले आहेत, त्यांच्यासाठीही आपण टाळ्या वाजवतो. अतिशय त्यांच्याकडे पाहिलात आपण तरी भक्ती भक्ती हे बघा, म्हणजे शिव महापुराण कथा या पिंपरी चिंचवड शहरामध्ये चालू आहे, तर ते सेवेसाठी 21 दिवस जावा वरती जाऊन दर्शन घेऊन त्यांचा फोटो काढा. म्हणजे विजय बिराजदार आज फोटोग्राफर तुम्ही आहात. हा विजय बिराजदारसाठी टाळ्या वाजवा, सर्वांचे छान फोटो काढणार आहेत ते आज, सगळ्यांना फोटो पण देणार आहेत. इकडे बघा, इकडे जवळ आहे आपण.
एवढी वर्ष संसार करताय बघा, पण जवळ जा म्हणलं की तरी तो अजून लांब थांबायला. वा वा, अशीच सेवा आपल्या हातून घडत राहो. आणि आजचा शिवमहापुराण ग्रंथ पूजनासाठी मी नवीन जोडी श्री वसौ सोनाली मंगेश कुठार या उभयंतांना विनंती करतो की आपण येऊन ग्रंथपूजन करायचं आहे. तर काही कुठार कुटुंब, महाजन कुटुंब आणि बामणकर कुटुंबाने अखंड या कार्यक्रमामध्ये विशेष सहकार्य देऊन हा होत असलेला 21 दिवसीय कार्यक्रम अतिशय सुंदर पद्धतीने पार पडावा यासाठी तन मन धनाने या 25 ते 30 लोकांचं कुटुंब एकत्र आहे. म्हणजे या पिंपरी चिंचवड भागामध्ये हे कामानिमित्त आहे, पण यांनी अतिशय धर्माचं पालन करून या कार्यक्रमामध्ये सुमारे या कुटुंबाने 50-51 हजाराची ह्या लोकांनी मदत सर्वांनी केलेली आहे. म्हणजे अतिशय, कारण का हा कार्य खूप मोठा आहे. हे 21 दिवस कार्य करणं म्हणजे तब्बल 10-12 लाखांचा खर्च असतो या कार्यक्रमाला. प्रत्येक कुटुंबाने थोडी थोडी मदत केली तर आणखी छान पद्धतीने आपल्याला हे 21 दिवसीय कार्य आपण पार करत आहोत किंवा करून घेत आहेत ते भगवंत. आणि विशेष करून ज्या 11व्या दिवशीची हे पुष्प गुंफणार आहे अशा शिवभक्त पारायण सौभाग्यवती सरस्वतीताई गंगाधर स्वामी या उभयंतांना माल्यार्पण करण्यासाठी श्री व सौ मनीषा विकास बामणकर या दोघा उभयंताला विनंती करतो की आपण येऊन माल्यार्पण करून आजच्या कथेला प्रारंभ करून द्यायचा आहे.
सांब जय नमः पार्वती पदे शिव हर हर महादेव.
धन्यवाद. आजच्या कथेला शिवमहापुराण कथा आता प्रारंभ होत आहे. आज गणपतीच्या आज अंगारकी चतुर्थी या श्रावण मासामध्ये आलेली आहे, त्यामुळं पूजा आज 4 वाजून चालू आहे. त्याचा पूजा संपन्न झालेली आहे आणि कथा प्रारंभ होऊन ठीक आपल्याला चंद्रोदय ज्या वेळेस आहे त्यावेळेस महाप्रसादाच्या वेळेच्या आतमध्ये सर्व कार्यक्रम व्यवस्थित होऊन आपण आपला मोबाईल सायलेंट करून ठेवा, म्हणजे कथेमध्ये आपल्याला मग्न होता येईल आणि कथा अतिशय सुंदर पद्धतीने आपल्याला श्रवण करता येईल.
हॅलो, काय म्हणताय? एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, मी लावतो. चावी पाहिजे का तुम्हाला? मेसेज करा मला, मेसेज करा.
धन्यवाद.
हो, मेसेज करा.